नमस्कार मंडळी, मी स्मिता. तुम्ही डिमेंशिया, अल्झायमर, पार्किन्सन हे बरं झाल्याचं ऐकलं आहेत का हो? मी ऐकलं आहे, तेही ऑथराईज माणसाकडून. मी आत्ता विठ्ठल कामतांचं यश अपयश आणि मी, बरं का. विठ्ठल कामत म्हणजे आपले आर्किड हॉटेल्सची चेन, कामत हॉटेलची चेन, बरं का. ते विठ्ठल कामत ते म्हणतात, अटेन्शन, अफेक्शन आणि ॲप्रिसिएशन या तिन्हीची एकच एकत्रित कॅप्सूल बनवा. ती वापरून निराशा, उद्विग्नतेच्या दलदलीतून आपल्या आवडत्या व्यक्तीला बाहेर काढणं सहज शक्य आहे. म्हणजे हे जे रोग आहेत ना, ते केवळ दुर्लक्ष झाल्यामुळे, प्रेम कमी पडल्यामुळे होत आहेत. तर आपण एकमेकात स्नेहबंध वाढवूया का?